हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भारतीय असंतोषाचे जनक आणि ज्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला एक वेगळी दिशा दिली ते लोकमान्य टिळक, त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करतो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे, त्यांनाही अभिवादन करतो. स्वर्गीय दीपक टिळक ज्यांनी या ट्रस्टचं काम अनेक वर्ष अत्यंत यशस्वीपणे चालवलं आणि टिळक विद्यापीठाचं देखील काम अतिशय चांगल्या प्रकारे केलं, त्यांनाही श्रद्धांजली अर्पित करतो. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की देशामध्ये अतिशय प्रतिष्ठित मानला जाणारा हा टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीनं दिला जाणारा लोकमान्य टिळक पुरस्कार देशाचे रस्ते विकास मंत्री आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आणि देशाला एक नवीन स्वरूप दिलं, इन्फ्रास्ट्रक्चरची एक नवी परिभाषा दिली, असे आपल्या सर्वांचे लाडके नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय नितीनजी गडकरी, माझे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, पुण्यातले दुसरे दादा जे कधी दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते. या ट्रस्टचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक, माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदेजी, डॉक्टर प्रणाली टिळक, डॉक्टर गीताली टिळक, या ठिकाणी समोर उपस्थित असलेले माधुरीताई मिसाळ, प्रकाशजी जावडेकर, अभयजी फिरोदिया, डॉक्टर SB Mujumdarji, Kiran Thakurji, Bhimrao Anna Tapkir, Prashant Thakur, Mahesh Baldi, Amit Gorkhe, Vijay Shivtare, Bapusaheb Pathare, Vishwajit Kadam, Harshvardhan Patil, Bala Bhekade, Dheeraj Ghate, सर्वच उपस्थित सन्मान्य पुण्याचे गणमान्य नागरिक, भगिनी आणि बंधूंनो.